रामराम शेतकरी मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये नवीन कांद्याची आवक आता वाढती आहे. तर मित्रांनो, यावर व्यापाऱ्यांचं नेमकं म्हणणं काय आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील 17 बाजार समितीमध्ये लाल कांद्याची आवक 10% वाढून रोज 30,000 क्विंटलवरती गेली आहे. त्यामुळे नाशिक शहरातील जर विचार केला तर किरकोळ बाजारात दर 15 रुपयांनी स्वस्त होऊन कांदा 60 रुपये किलोवर आलेला आहे. नाशिक जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे 10,000 हेक्टरवरील खरीप कांद्याचे नुकसान झाल्याने तसेच रब्बी कांद्यालाही अखेरीला असल्याने बाजार समित्यामधील आवक घटली होती. मागणीच्या तुलनेत पुरवठा होत नसल्याने किरकोळ बाजारात दर 75 ते 100 रुपये किलोपर्यंत गेले होते. जिल्ह्यातील प्रमुख लासलगाव आणि पिंपळगाव बाजार समितीत उन्हाळ कांदा सध्या 55 ते 60 रुपये तर लाल कांदा 40 ते 45 रुपये किलो दराने विक्री होत आहे. मित्रांनो, देशात सध्या केवळ महाराष्ट्र आणि राजस्थानमधील कांदा बाजारात आहे. नाशिक जिल्ह्यात लाल कांदा आवक 10% वाढल्याने दरात काही प्रमाणात घसरण झाली आहे, अशी माहिती विकास सिंग, उपाध्यक्ष, अखिल भारतीय कांदा निर्यातदार संघटना यांनी दिली आहे. तर नाफेडने खरेदी केलेला कांदा खराब झाला आहे. पुढील 15 दिवसात नाशिक जिल्ह्यात लाल कांद्याची आवक 1 लाख क्विंटलपर्यंत जाण्याची चिन्हे आहेत. त्यानंतर किरकोळ बाजारात कांदा दर उतरण्याची चिन्हे आहेत, असे व्यापारी प्रवीण कदम यांनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल की नवीन कांद्याची आवक ही आता येणाऱ्या दिवसामध्ये वाढती आहे आणि आवक वाढल्यानंतर दर थोडेसे कमी होऊ शकतात असे चिन्हे आहेत, असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.